Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
नरसिंह मंदिराचे अध्यक्ष मंचकराव वाघ यांच्यावरील आरोप बिनबुडाचे. परभणी तालुक्यातील पोखर्णी येथे श्री नरसिंहाचे प्राचीनकालीन मंदिर असून येथे महाराष्ट्रासह अन्य राज्यातील भाविक मोठ्या श्रद्धेने येथे दर्शनासाठी येतात. मंदिराची देखभाल करण्यासाठी अकरा सदस्यांची कमिटी देखील येथे सर्वानुमते निवडण्यात आली आहे. दरवर्षी नरसिंह मंदिरात मोठमोठे उत्सव साजरे केले जातात. मात्र या मंदिरात जे भाविक भक्त येऊन जे दानपेटीत दान करतात त्याचा हिशोब येथील कमिटीचे सदस्य देत नाहीत, असा आरोप पोखर्णी नरसिंह येथील काही ग्रामस्थांनी केला आहे. याबाबत येथील मंदिराचे अध्यक्ष मंचकराव वाघ व काही ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या असता त्यांनी बोलून दाखवले की आम्ही सर्व व्यवहार पारदर्शक पद्धतीने करतो व जे भाविक भक्त येथे देणगी देतात त्यांना रीतसर पावती पण देतो व प्रत्येक महिन्याला चार वेळेस बैठक घेऊन येथील सर्वांसमोर हिशोब केला जातो. मात्र आमच्यावर जे कोणी आरोप घेत आहेत ते बिनबुडाचे असल्याचे मत यावेळी व्यक्त केले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी राहुल धबाले, परभणी.
केलं.
या बघा, प्रत्येक आमच्या मीटिंगमध्ये येते,
हं.
प्रत्येक आमच्या ट्रस्टच्या मीटिंगमध्ये येते, कोणाला किती पैसे दिले, काय दिले, आणि सर्वानुमते आम्ही मंजूर करतो. हां, आता उदाहरणार्थ त्याच्यात कोर्टाचा निघेल आहे त्याच्यात मुद्दा.
हं.
तर कोर्टामध्ये देखील ज्यावेळेस हायकोर्टची केस चालू झाली, मी दोन हजार चौदालाच एक रेझोल्युशन तयार केलं, म्हणजे कायदा, सगळे मेंबर बोलू की आपल्याला हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टामध्ये खूप खर्च येणार आहे आणि त्याला मा जे पैसे लागतील त्यांना मान्यता देण्यात यावी, कारण सुप्रीम कोर्टमध्ये आम्हाला जायचं होतं, आम्हाला इथला निकाल मान्य नव्हता, आम्ही देऊ शकतो आणि कायद्याने त्याला मंजुरी आहे.
हं.
तुम्हाला जर जायचं असेल कायदेशीर तर तुम्ही ट्रस्टचा पैसा वापरू शकतात, नाही तर वकील लोकांना घेतले नसते ना.
बरोबर.
हां, आणि जो क्लेम लावणार आहे तो काय मोकार माणूस आहे, तो काय पाच पैसे इथंच घेत नाही, काही नाही, नुसता खातो गावात उड्या मारतो.
ते म्हणतात.
हे तर बेसलेस आहे.
हं.
महाराष्ट्र सरकारचा निधी भरपूर आलेला आहे, तिथं कलेक्टरपाशी टेंडर लावलेलं असते आणि ते टेंडर असते की पैसा कलेक्टर मार्फत त्यांना मिळतो. माझा काय संबंध आहे तिथं? आणि मी तुम्हाला सांगतो, जे कॉन्ट्रॅक्टर असेल त्यांना विचारायचं की सरनं तुझ्याकडून किती पर्सेंटेज खाल्लं तर राजीनामा देईन मी, चुकून खाणार नाही.
जे मंदिर.
हे जे आमच्या मंदिरचा एक पुजारी आहे, त्याची पन्नास एकर जमीन आता जाणार शंभर टक्के. ते काय करत, दानपेठ तिथले ताटातले पैसे दारूला ह्याला लोकांना देत आहे. मग त्याच्या त्याच्या कोणते पळायलेत लोक. सामान्य माणसाला तुम्ही विचारा ना, गोर गरीब लोकांचे किती पोटं भरायली तिथं. तुम्ही सामान्य गावात जाऊन सर्वे करा. आमचं म्हणणं आहे, गावाल्याचे म्हणणं आहे की गावात जे तुम्हाला लोक सांगतील मंचकचं अध्यक्ष कसे आहेत, त्यावेळेस जर गावाले म्हणले तर त्यावेळेस सर तुम्हाला राजीनामा देऊन टाकते.
म्हणजे याच्यावर बिनबुडाचा आरोप करतात का?
बिनबुडाचा राजकारण आहे. सभापती राष्ट्रवादी काँग्रेसचं आहे, ते सरळ राजकारण खेळायले तिथं. त्याची विहीर आहे, देवाच्या रानात विहीर पाडली त्यानं, दोन गुंठे रान त्यानं घेतलं आणि वीस पाच लाख रुपये त्यानं कर्ज उचलले त्या हां हे बँकेचं कर्ज उचलले आणि देवाची जमीन आहे ती.
पाच लाख एस बी I बँकेत.
ह्याला देवाची जमीन खाऊ दिली म्हणजे बरं या. त्या सरनं काय केलं सांगा तुम्ही, देव माणूस आहे ते. तुम्ही आमच्या भागात टोटल विचारा, तुम्ही एकच आमच्या गावातच नका विचारू, तुम्ही तुम्ही सर्वे करा एक. तुम्हाला जर.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.